केलेला आहे मंडळाच्या. आम्ही मग आरतीला आल्यावर स्वागत केलेलं आहे.
जरा 2 मिनिटं मला व्हिडिओ टाकायला
हॅलो हॅलो. सर्वप्रथम मंडळाच्या मुलांचं मी अगदी अगदी महिलांच्याकडून आभार मानते. त्यांनी आतापर्यंत अगदी चांगल्या रीतीने कार्यक्रम पार पाडला आणि हा अचानक होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठरल्यामुळे तो सुद्धा त्यांनी पूर्णपणे पार पाडला महिलांच्या इच्छेनुसार. आणि सर्व अगदी एकत्र मिळून एक संघटनेनं ही मुलं आमची मंडळाची फार फार छान कार्यक्रम पार पाडतात, एकही तक्रार नसताना कुणाची. यामुळे आम्हाला महिलांना सुद्धा त्यांच्या सोबत खेळायला म्हणा, काही पण त्यांना साथ द्यायला सगळ्या महिलांना आवडतं. त्या महिलांच्याकडूनही आम्हाला त्यांचं सगळ्यांचं स्वागत करायचं त्याबद्दल.
चला, अजून वहिनी कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे? कामाची बाजू होती का? आता तुमचं मिनिस्टर प्रत्येकाने खेळला असेल, खेळलाय का नाही खेळलाय मला माहित नाही. माझ्या कामाची मला पोच पावती पाहिजे. सुरुवातीपासून आतापर्यंत कार्यक्रम कसा झाला, तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला का? तुमच्याकडनं एक प्रतिक्रिया पाहिजे. बोलणार आहे? कार्यक्रम कुणाला आवडला नाही का हो? इथं बसल्या कुणाला आवडला नाही का? आवडला वहिनी या पुढं, या की पुढं पुढे.
कार्यक्रम सुरुवातीपासून छान झाला आणि सांगायचं म्हणजे लहान मुलींच्या पासून ते अगदी वयस्कर महिलांना सुद्धा तुम्ही भाग घेऊ दिल्याबद्दल, म्हणजे सगळ्यांना भाग घे, मुलांचा नाही आधी म्हणजे हिने सुद्धा कार्यक्रम छान घेतलाय आणि आमच्या विघ्नहर्ता तरुण मंडळाचं पण खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. अजून कोण बोलणार आहे का? कोण बोलणार आहे? तुमच्यापैकी कोण बोलणार आहे का? इथं बसलेल्या वहिनीपैकी कोण बोलणार आहे? कोण बोलणार आहे? 2 मिनिटं एवढं माझा घाम आणि घाम काढला सर, आणि आज बोला तरी 2 मिनिटं कौतुक तरी करा की माझं काय तेवढं पण नाही. वहिनी.
सर्वप्रथम गणेश प्रेमी तरुण मंडळ यांचा आभार की हा कार्यक्रम आणला. प्रत्येक स्त्रियांना वाटतं की आपलं काहीतरी 5 मिनिटं मनोरंजनाचा कार्यक्रम असावा किंवा विरंगुळा निर्माण व्हावा. दादांचे खूप आभार, ते इथे येऊन एकदम मनपूर्वक सर्वांना खेळवत आहेत आणि अतिशय आनंदाने हा कार्यक्रम पार पाडत, त्याबद्दल त्यांचे मी आभारी.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या. कोण बोलणार आहे अजून? बोलणार आहे कोण? कोण होम मिनिस्टर खेळायचं का नाही? बोला की.
सर्वप्रथम गणेशवाडीच्या सर्व मुलांचं खूप खूप धन्यवाद, कारण ह्या ज्या महिला आहेत ह्या रोज सकाळ 5 वाजल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त आणि फक्त घरातली कामं चालू असतात. त्यांच्यासाठी एक एन्जॉयमेंटचा कार्यक्रम खूप म्हणजे असं त्यांचा आजचा दिवस खूप फुलफिल झालेला आहे तो. त्यामुळे त्या म्हणजे मनातून खूपच असं खुश आहेत आणि त्यामुळे मुलांचंही आभार आहेच, त्यासोबत तुमचंही खूप खूप सूत्रसंचालन खूप छान करताय तुम्ही. खूप छान म्हणजे संधी इथं दिल्याबद्दल मुलांचं व तुमचं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद, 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 धन्यवाद.